श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच श्रावण महिना हा येत आहे आणि श्रावण महिना हा अतिशय अत्यंत पवित्र आणि देवाधिदेव महादेवांना देखील समर्पित असलेला महिना आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाला वेगवेगळं महत्त्व आहे आणि Shravani Somvar, मंगळवार आणि बुध बृहस्पती पूजन, तसेच श्रावणातील शुक्रवारी जर जिवंतिका पूजन केलं जातं, वरद लक्ष्मी व्रत हे देखील श्रावण महिन्यामध्येच केलं जात असतं. त्याचप्रमाणे शिवामूठ व्रत, पशुपती व्रत हे व्रत सुद्धा आपण श्रावण महिन्यामध्ये केले जातात. व्रत वैकल्यासाठी अतिशय अत्यंत खास महिना म्हणजे श्रावण महिना, जो लवकरच सुरू होणार आहे. असा हा श्रावण महिना सुरू होण्याआधीच आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या बाहेर काढून टाकायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, गरिबी ही बाहेर जाईल. आणि काही वस्तू ह्या आपल्या घरामध्ये जर असतील तर आपल्या मागे दारिद्र्य लागू शकते, येणारी माता लक्ष्मी आल्या पावली परत जाऊ शकते. त्याचप्रमाणे या वस्तू जर आपण वेळीच आपल्या घरातून बाहेर काढल्या तर आपल्या आयुष्यासाठी हे अतिशय अत्यंत फायदेशीर असते. आता आपल्याला कोणत्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहे आणि काय त्या वस्तूंचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सर्वात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये तुटलेला तवा किंवा तुटलेला पोळपाट, बेलणं, लाटणं असेल किंवा एखादं तुटलेलं भांडं असेल, जसं की चहाचा जो कप आहे तर तो फुटलेला असेल, तर अशा वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला घरातून बाहेर फेकून द्यायच्या आहे. स्वयंपाकघरामध्ये कधीही तुटकी फुटकी भांडी जी आहे तर ती ठेवू नये. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितले आहे की तुटलेली भांडी स्वयंपाकघरामध्ये ठेवू नयेत. त्यामुळे अशी भांडी जर आपल्या घरामध्ये आपण ठेवली तर याचे दोष जे आहेत तर ते लागत असतात, घरात दारिद्र्य येते, तुटलेली भांडी घरामध्ये नकारात्मकता आणतात आणि अशा घरामध्ये कधीही शांतता, सुख जे आहे तर ते राहत नाही. त्यामुळे तुटलेल्या वस्तू आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतील तर त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्यानंतर दुसरे दुसरी आहे ती म्हणजे आपल्या देवघरातील जर गळणारी काही समई असेल, दिवा असेल, निरंजन असेल किंवा तुटलेलं एखादं निरंजन असेल तर हे सुद्धा आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. आपण ते भांड्याच्या दुकानामध्ये द्यायचं आहे आणि त्या बदल्यात आपण दुसऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या घेऊ शकता. आपण दररोज देवासमोर दिवा लावतो, परंतु समई किंवा निरंजनामधून जर खाली तेल गळत असेल, पाझरत असेल किंवा ते तुटलेलं असेल तर मग आपल्याला त्या बदलायच्या आहेत. परंतु असं निरंजन किंवा समई नंदादीप जो आहे तर तो देवघरामध्ये ठेवायचा नाही. यानंतरलेले किंवा खराब झालेले देवांचे कापड आपण आपल्या देवघरासाठी देवांना आपण कापड जे वापरत असतो तर ते खराब झालेले असेल किंवा फाटलेले असेल, बऱ्याच वेळा ते खराब होते किंवा अगरबत्ती वगैरे आपण ज्यावेळी लावतो तर त्या ठिकाणी कापड जळते, छिद्र पडतात. तर अशा वेळेला असं कापड आपण देवांसाठी अजिबात वापरू नये, कारण देवांचे कापड जे आहेत तर ते नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असावे. त्यामुळे फाटके कापड आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं नाही. त्याचबरोबर आपण जो देवघरामध्ये कापड टाकत असतो, कपडा टाकत असतो तर ते कपड्याच्या चारही कडा ज्या आहेत तर त्या शिवलेल्या असाव्या, जसं की त्याचे धागे दोरे जे आहेत तर ते लोंबलेले नसावे. असं म्हटलं जातं की ज्या प्रकारे त्याच्या त्या कापडाच्या दशा लोंबतात तशी आपली दशा होते असं देखील मानलं जातं. म्हणून आपल्याला नेहमी चारही कडा ज्या आहेत तर त्या शिवून घ्यायच्या आहे आणि ते कापड आपल्याला देवघरामध्ये टाकायचं आहे आणि त्याऐवजी आपल्याला नवीन कापड जे आहे तर ते सुद्धा वापरायचं आहे. आता हे देवाचं कापड इतर कुणीकडेही इकडे तिकडे न फेकता ते पाण्यामध्ये ते आपण विसर्जित करू शकता किंवा यामुळे पाणी जे आहे तर ते खराब होऊ शकतं, दूषित होऊ शकतं. म्हणून एखाद्या झाडाखाली आपल्याला छोटासा खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ते दाबून टाकायचं आहे, जेणेकरून ते कापड जे आहे तर ते इकडे तिकडे जाणार नाही किंवा कुणाच्या पाय त्यावरती पडणार नाही. त्या अशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू म्हणजेच केरसुनी, जिला आपण माता लक्ष्मी स्वरूप मानतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. परंतु अशी ही लक्ष्मी म्हणजेच केरसुनी जर खराब झालेली असेल, तुटलेली असेल तर मात्र माता लक्ष्मी नाराज होते. केरसुनी बाबत शास्त्रामध्ये अनेक नियम देखील सांगितले गेले आहे आणि या नियमांचं जो कोणी पालन करत नाही तर त्याच्या नशिबी दुर्दैव येते. त्यामुळे घरातील वातावरण सुद्धा दूषित होते. म्हणून खराब झालेला झाडू असेल तर तो सुद्धा वेळीच आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे. यानंतर ते म्हणजे तुटलेली चप्पल किंवा बूट असेल, जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असते. आपली जी चप्पल आहे ते एकदा दारिद्र्याचं लक्षण असतं. बऱ्याच वेळा जर आपण आपली चप्पल कुठे हरवली तर आपण अगदी सहजपणे बोलून जात असतो की माझ्या मागची साडेसाती जी आहे तर ती गेली आहे. असंही चप्पल जी आहे तर तिला सुद्धा आपल्याला जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. परंतु तुटलेली चप्पल किंवा बूट जर आपण घरामध्ये तसेच ठेवले तर मात्र आपल्या घरामध्ये अलक्ष्मी जी आहे तर ती प्रवेश करत असते आणि आपल्या घरातील माता लक्ष्मी जी आहे तर ती मात्र बाहेर जात असते. म्हणून आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी तुटलेली चप्पल, तुटलेले बूट हे सुद्धा आपल्याला वेळीच बाहेर फेकून द्यायचे आहे, घरातून काढायचे आहे. यानंतर ते म्हणजे बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, जसं की प्राचीन काळापासून पडलेली घड्याळ असेल किंवा काही वस्तू संबंधित काही वस्तू असतात आपल्या घरामध्ये, जसं की मिक्सर असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू खूप असतात बघा, तर त्या तुटलेल्या असतील तर त्या एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा आपण सज्जावरती ठेवत असतो. आणि शास्त्रामध्ये अशा काही वस्तू सांगितल्या आहेत की ज्या घरामध्ये त्या ठेवू नयेत. त्यामध्ये ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे ज्या खराब झालेल्या आहेत किंवा बंद पडलेल्या आहेत, ज्याचा आपण वापरच करत नाही, तर मग अशा वस्तू जर तशाच घरामध्ये ठेवलेल्या असतील तर यामुळे सुद्धा आर्थिक अडचणी ज्या आहेत, समस्या ज्या आहेत तर त्या वाढत जातात आणि या वस्तूंच्या प्रभावामुळे महालक्ष्मीची कृपा जी आहे तर ती प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे फुटलेला आरसा असेल, कंगवा असेल घरामध्ये, मग कंगवा म्हणजे ज्याचे दात गळलेले आहे, तुटलेले आहे, असा कंगवा जो आहे तर तो देखील आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही. हा सुद्धा एक दोष आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सक्रिय होते आणि कुटुंबातील सदस्यांना नकारात्मक परिणामांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे तुटका आरसा असेल किंवा कंगवा असेल तो सुद्धा आपल्याला बाहेर फेकून द्यायचा आहे. खराब किंवा बंद पडलेली घड्याळ आहे तर ती सुद्धा फेकून द्यायची आहे, कारण घड्याळाच्या स्थितीनुसारच आपल्या घराची उन्नती जी आहे तर ती निश्चित होते. घड्याळ जर चालू नसेल तर घरातील लोकांना त्यांची कामे जी आहे तर ती पूर्ण करण्यासाठी अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. घरामध्ये तुटलेला फोटो असेल, एखादी फ्रेम आहे जी आपण आपली खूप आवडीची आहे परंतु ती फुटलेली आहे, तर अशी फ्रेम किंवा फोटो सुद्धा अजिबात आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्या घराबाहेर जी काही झाडं झुडपं आपण लावतो त्यापैकी जर काही झाडं ही सुकलेली असतील किंवा पानं गळून गेलेली असतील आणि आपण ती तशीच ठेवलेली असेल तर यामुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये संचार करू शकते. जर एखादं वाळलेलं किंवा सुकलेलं झाड असेल तर ती सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहे आणि परत आपल्याला नवी झाडं त्या कुंडीमध्ये लावू शकता, काही अडचण नाही. त्याचप्रमाणे जे फाटलेले कपडे आपल्या घरामध्ये आपण फाटलेले कपडे किंवा खराब झालेले कपडे, जुने कपडे जे आहेत तर ते एका बाजूला कपाटामध्ये ठेवून देत असतो, त्याकडे परत आपण बघत सुद्धा नाही. परंतु यामुळे सुद्धा आपल्या घराला दोष जे आहेत तर ते लागतात. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकतं आणि आपण जर फाटलेले कपडे घरामध्ये ठेवले तर आपल्या घरामध्ये वाढ होत असते. त्यामुळे आपण ही जी कपडे आहेत तर ती सुद्धा वेळीच आपल्याला त्या कपड्यांची विल्हेवाट जी आहे तर ती लावायची असते. तसेच घरामध्ये ठेवायचे नाही. त्या कापडातील चांगला जो भाग आहे तर तो आपण कट करून घरामध्ये यूज करू शकता. स्वयंपाकघरामध्ये भांडी पुसण्यासाठी आपण कापड वापरतो किंवा इतर गोष्टी साठी फरशी पुसण्यासाठी फाटलेलं कापड असेल तर मग आपण ते कापड जे आहे तर ते मात्र आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. चांगला भाग जो आहे तर तो फक्त आपण काढून तो नीटनेटका घडी करून ठेवू शकता आणि बाकी फाटलेला जो भाग आहे तर तो मात्र आपल्याला फेकून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपलं जे पॉकेट आहे, पर्स आहे, अशा वस्तू सुद्धा घरामध्ये ठेवायच्या नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, अनेक घरामध्ये डेकोरेटिव्ह दगड असतात आणि आपल्याला माहीत सुद्धा नसतं की या वस्तूमुळे आपल्याला त्याचा लाभ होत आहे की नुकसान होत आहे, तरीही आपण ते घरामध्ये ठेवत असतो. परंतु असे डेकोरेटिव्ह दगड जे आहेत तर ते सुद्धा आपण घरामध्ये ठेवू नये. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण काही वस्तू ह्या अजिबात ठेवू नये. त्यापैकी पहिली आहे ती म्हणजे महाभारताचं युद्धातील चित्र. आता महाभारताचे युद्धातील चित्र जे आहे तर ते जर आपल्या घरामध्ये असेल तर यामुळे घरामध्ये क्लेश वाढतो. यानंतर आहे ते म्हणजे नटराजची मूर्ती. नटराजची मूर्ती आहे तर ती विनाशाचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे ताजमहालाचं चित्र असेल तर हे सुद्धा आपल्याला घरामध्ये लावायचं नाही, ठेवायचं नाही, तर ते वेळीच बाहेर काढायचं आहे. कारण ताजमहाल हे एक कबर आहे. तसेच बुडत्या जहाजाचे चित्र जर असेल तर हे आपलं सौभाग्य बुडवतं. त्यामुळे असं जर चित्र असेल तर अशी फ्रेम असेल तर ती सुद्धा आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायची आहे. आणि काटेदार झाडे जी आहेत तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये कधीही नसावीत, कारण ही झाडे आपल्या जीवनामध्ये काटे पेरण्याचं काम जे आहे तर ते करत असते. म्हणून आपल्याला हे काटेरी वस्तू ज्या आहेत, झाडं जे आहेत तर ते देखील आपल्याला लावायचे नाही. आता तुम्ही म्हणाल गुलाब, तर गुलाब चालतो, कारण की वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि तसाही गुलाबाचं फूल जे आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. म्हणून आपण गुलाब जो आहे तर तो घरामध्ये लावू शकतो, काही अडचण नाही. फक्त जे शोचे झाडं असतात त्याला काटे असतात. आता शमी वृक्षाला देखील काटे असतात, तर ते आता तुम्ही म्हणाल की ते लावायचं नाही का, तर शमीचं झाड देखील आपण लावू शकतो, काही अडचण नाही, कारण आपण त्या झाडाची पूजा करत असतो आणि ते झाडं जी आहेत तर ती धार्मिक आहेत, त्यामुळे आपल्याला त्याचा कुठलाही वाईट परिणाम जो आहे तर तो होत नाही. शमीचं झाड जे आहे तर ते लावू शकतो. गुलाबाचं झाड जे आहे तर ते देखील आपण लावू शकतो, कारण गुलाबाची फुलं ही देवी देवतांना खूप प्रिय आहे, म्हणून आपल्याला गुलाबाचं झाड घरामध्ये असेल तर ते चालेल. परंतु जे आपण शोचे झाडं लावतो आणि त्यामध्ये जर काटे असतील तर ती झाडं आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला घरामध्ये त्या ज्या आपण वस्तू घरामध्ये यूज करत नाही तर त्या आपल्याला बाहेर फेकून द्यायच्या आहे. ज्या आपल्या कामात येत नसेल त्या वस्तू बाहेर काढून टाकून द्यायच्या आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती सर्व ऐका आणि आपल्या घरामध्ये नक्कीच काही नियमांचं पालन जे आहे तर नक्कीच कराल याची मी अपेक्षा ठेवते. तर चला सांगितल्याप्रमाणे आवर्जून व्हिडिओला एक लाईक नक्की करत जावा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.